गांधी का इंदिरा गांधीचं सरकार आहे का हे राजीव गांधीचं सरकार आहे का हे मनमोहन सिंगचं सरकार आहे का अमित शहा हे या सगळ्या अजून नरसंहार झाला त्या नरसंहाराला देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहे पण हे सरकार त्या लायकीच नाही ना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी खरं म्हणजे स्वतः राजीनामा द्यायला पवार साहेबांना काल भेटलो ते यासाठी नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन सतरा मेला आहे आणि ते त्यातले प्रमुख पाहुणे आहेत त्यांना पुस्तकाची प्रत हवी होती त्यांना दिल्या आम्ही चर्चा केली आणि अनेक विषयांवर चर्चा केली माझ मत ठाम आहे आमचं मत ठाम आहे शहा हे या सगळ्या हा जो नरसंहार झाला त्या नरसंहाराला देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत सरकारला पाठिंबा देणं संकटकाळी म्हणजे या नरसंहाराला जबाबदार असणाऱ्यांना पाठिंबा देणार असं होत नाही हे माझं मत आहे त्यांच्याशी मी चर्चा ज्येष्ठ नेते आहेत आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत ते आम्ही त्यांच्याकडे जाऊन चर्चा करतो आम्ही त्यांचंही मत घेतो पण मी मी जे म्हणतोय कदाचित त्यांना ते पटलंही असेल पण त्यांची एक भूमिका आहे की संकट काळामध्ये आपण सरकार बरोबर राहायला पाहिजे पण हे सरकार त्या लायकीच नाही ना हे का इंदिरा गांधीचं सरकार आहे का हे राजीव गांधीचं सरकार आहे का हे मनमोहन सिंगचं सरकार आहे का नाही ना हे नरसिंहरावांचं सरकार आहे का नाही हे बदमाशांचं सरकार आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती दुःखाची एक छटाई दिसत नाही होऊन अशा सरकारला पाठिंबा देणं म्हणजे आपण या देशाशी बेमानी करण्यासारखं आहे विशेषतः देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी खरं म्हणजे स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे चुन चुनके मारेगे काहीतरी म्हणत असतात ते कसले चुनचुनकर मारताय आमचे सत्तावीस लोक मारले गेले तुम्ही का खुर्चीवर बसलाय त्या अजून हे मी माननीय पवार साहेबांना सांगितलं त्यांचा मला पवार साहेबांनी असं विचारलं की तुम्ही ऑल पार्टी मिटिंगला आला नाही बिलो मी जर आलो असतो तिथे गोंधळ झाला असता कारण मी तोंडावर अमित शहाचा राजीनामा मागितला असता आणि तुम्हाला ते सगळ्यांना परवडलं असतं तुम्ही सगळे या मध्ये होतात की सरकार बरोबर राहिला पाहिजे पण मी या मताचा नाही की ज्या सरकारच्या काळामध्ये इतका नरसंहार होतोय पुलवामापासून पेलगावपर्यंत अशा मुख्य गृहमंत्र्याला सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही त्यांचा राजीनामा मागण्याशी जर मी उभा राहिलो असतो तर तुमची पोझिशन अवघड झाली आताही मागतो सभागृहात मागू जर त्यांनी जर त्यांनी काश्मीरवर चर्चा करण्याची हिंमत सभागृहात दाखवली तर मी राजीनामा मागेन लोकसभेत आमचे नेते राजीनामे मागतील आणि मी सांगतो जेव्हा हे सुरू होईल तेव्हा सगळे राजीनामा मागतील त्यांचा त्यांनाही माहिती आहे बघा ज्याला या नरसहाराचा प्रचंड तिटकारा आलेला आहे किंवा नरसहाराविषयी जे अस्वस्थ आहेत ते गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील